आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चैत्र पौर्णिमा, उद्या आहे मंगळवार. बघा, आपल्या कुलदेवीसाठी प्रत्येक घरातील महिलेने हा उपाय जरूर करा. तुम्ही बाकीचं काही नाही केलं तरी चालेल, पण कुलदेवीची सेवा करणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय सेवा करायची आहे आणि एक वस्तू तुम्हाला उद्या आवर्जून तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. तर बघा, त्यापूर्वी आता बघा, पौर्णिमा जी तिथी असते ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची ती आवडती तिथी आहे. आणि पौर्णिमेला जर आपण काही उपाय केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्या घरावर पडत असतो. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्या घरावरती किंवा घरामधील सकारात्मकता वाढवण्यासाठी या गोष्टी खूप आणि खूप महत्त्वाच्या आहेत. पहिल्यांदा तर बघा, जी तुळस असते, तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे. विष्णूंना अतिशय तुळस प्रिय आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दुधामध्ये तुम्हाला हळद मिक्स करून असं दूध जे आहे शक्यतो ते चांदीच्या वाटीतून तुम्ही तुळशीला अर्पण करा. चांदीची वाटी नसेल तर स्टीलच्या वाटीतून केलं तरीही चालेल, पण अवश्य कच्च्या दुधामध्ये हळद थोडीशी चिमूटभर मिक्स करायची आणि असं दूध जे आहे ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि तुळशीला अर्पण करत असताना हे दूध ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला पाच मिनिटं करायचा आहे. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर एक गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा तरी लावा. संध्याकाळी तरी कमीत कमी तुम्ही असा हा दिवा लावलाच पाहिजे. बघा, ज्या घरामध्ये तुळशीसमोर दिवा लावला जातो त्या घरामध्ये अन्न धान्य कशाची कमतरता भासत नाही आणि त्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी भरभराट राहते. हा उपाय जो आहे तो तुम्ही एक महिनाभर कंटिन्युअस करून बघा. फक्त संध्याकाळी तरी तुळशीसमोर दिवा लावून बघा, तुमच्या घरामध्ये खूप चांगले बदल हे होतील. त्याचबरोबर उद्या चैत्र पौर्णिमा आहे. बघा, अवश्य तुम्ही काय करायचं आहे, मंदिरामध्ये जाऊन, लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन जर तुम्हाला शक्य असेल कुलदेवीची अवश्य ओटी भरा. किंवा मग तुम्ही काय करा की घरामध्येच एखाद्या सवाशीण स्त्रीला बोलवा आणि तिची तुम्ही ओटी अवश्य भरा. बघा, पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे माता लक्ष्मीची ओटी भरणं, सवाष्णीची ओटी भरणं हा हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जवळच्या म्हणजे गावातील कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन, लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे ओटी भरू शकता किंवा मग घरी तुम्ही एखाद्या सवाष्णीला बोलवा किंवा जमत असेल तर पाच सवाष्णींना बोलवा आणि अशी चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमेला ही ओटी भरा. त्याचबरोबर बघा, आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्ही उद्या चैत्र पौर्णिमे दिवशी कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मग देवाऱ्यासमोर बसून थोडासा कापूर घ्या, दोन वड्या घ्या कापराच्या, भीमसेनी घ्या किंवा साधा कापूर घ्या आणि त्यामध्ये दोन लवंगा तुम्ही टाकायच्या आहेत आणि असा हा लवंगांचा धूर जो आहे तो आपल्याला सगळीकडे घरभर पसरवायचा आहे. लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे अशा प्रकारे जर लवंगाचा धूर आपण केला आणि घरभर आपल्या संपूर्ण ते पसरवला तर त्या वासामुळे, सुवासामुळे लवंगाच्या माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि हे लवंग जळत असताना कापरामध्ये तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, कुलदेवी यामुळे आपल्यावर प्रसन्न होते, घरामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि जे काही धनप्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होत आहेत ते सर्व दूर होतात. त्याचबरोबर घरातील वातावरण जे आहे ते सकारात्मक होण्यास मदत होतं. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय जो आहे सकाळ संध्याकाळ उद्या पौर्णिमेला केला तर खूप त्याचा तुम्हाला चांगला प्रभाव जाणवेल. वेळ नसेल सकाळी तर संध्याकाळच्या वेळेला तरी साडेसहा ते साडेसातमध्ये हा उपाय तुम्ही अवश्य करा. रोज शक्य असेल किंवा शुक्रवारी गुरुवारी शक्य असेल तरी तुम्ही करू शकता, पण उद्या चैत्र पौर्णिमा आहे त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता बघा, आपल्याला उद्या कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. विशेष करून घरातील महिलांनी हा उपाय नक्की करा. महिलांना शक्य नसेल तर घरातील कोणीही ही वस्तू अर्पण केली तरीही चालेल. तर बघा, उद्या चैत्र पौर्णिमा आहे आणि आधी मी सांगितलंच कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता, जवळील मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीची ओटी तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला बघा एक वस्तू अवश्य अर्पण करायची आहे. बाकीचं तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, पण उद्या आपल्याला पानाचा विडा अवश्य कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आता काय करायचं, विड्याची पानं आणायची, चुना कात, त्याचबरोबर सुपारी, दोन लवंगा, दोन वेलची त्यामध्ये ठेवायच्या, खडीसाखर किंवा मग गुलकंद तुम्ही त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि असं विड्याचं पान तयार करून तुम्हाला घरातीलच कुलदेवीच्या मूर्तीसमोर, टाकासमोर, फोटोसमोर असा विडा अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुम्ही असा हा विडा अर्पण करू शकता. त्यानंतर समजा तुम्ही आता घरातील दे देवघरामध्येच असा विडा कुलदेवीसमोर ठेवलेला असेल तर काही वेळाने तुम्ही तो जो विडा आहे तो स्वतःच खाऊन टाका किंवा घरातील इतर सदस्यांना दिला तरीही चालेल. फक्त कुठे फेकून वगैरे द्यायचा नाही, आपण घरामध्येच तो खाऊन टाकायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या कुलदेवीला एक गजरा अवश्य उद्या अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही माता लक्ष्मीला एक गजरा, त्याचबरोबर फुटाणे हे माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. बघा, कुलदेवीचा टाक, फोटो काहीच नसेल तुमच्याकडे घरामध्ये तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे गजरा, फुटाणे आणि अशा प्रकारे पानाचा विडा तिथे अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही.
आणि घरी जर तुम्ही कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला गजरा अर्पण केलेला असेल तर तो गजरा घरातील महिलेने वापरला तरीही चालेल. तर आपल्याला अशा प्रकारे ही वस्तू जी आहे ती कुलदेवीला उद्या अर्पण करायची आहे. उद्या चैत्र पौर्णिमा आहे आणि ही वस्तू अर्पण केल्यामुळे कुलदेवीचा आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर जी काही अडलेली रखडलेली कामं असतात ती देखील मार्गी लागतात. मुलांची लग्न जमत नसतील, आजारपण असेल किंवा धनप्राप्ती होत नसेल, प्रॉपर्टीची कामं होत नसतील, नोकरी लागत नसेल, मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, स्वतःसाठी करू शकता, पतीच्या प्रगतीसाठी हा उपाय करू शकता. नक्कीच हा उपाय करा. स्त्रियांना शक्य नसेल तर घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या मंगळवारी चैत्र पौर्णिमे दिवशी हा उपाय करता येईल.